चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. अंगापूरचं एक पारंपरिक मैदान म्हणजे अंगाई देवीच्या यात्रेनिमित्त आदतचं मैदान यंदा बारा डिसेंबर रोजी आयोजित केलेलं आहे. तर या मैदानाची नियम कशा पद्धतीने असणार आहेत, फाटी कशा पद्धतीने तयार केले कमिटीने आणि सर्व बैलगाडी मालकांसाठी महत्त्वाच्या सूचना आपण कमिटीकडून जाणून घेणार आहोत. तर आपण कमिटीशी आत्ता बोलणार आहोत, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव संकेत कंचे.
बरं, काय सांगाल मैदानाबद्दल? किती तारखेला कोठे आणि स्वरूप कशा पद्धतीने असणार मैदानाचं?
हे मैदान अंगाई देवी यात्रेनिमित्त हे मैदान घेतलेलं आहे.
बर
हे मैदान बारा डिसेंबर वार गुरुवारी या रोजी या ठिकाणी मैदान आहे. मैदान हे एक आदत एक बैलाचं आहे.
बर, बरेच वर्षाची परंपरा तुमच्या मैदानाला आहे आणि पारंपरिक तुमच्या गावाला वारसाच आहे एक प्रकारे मैदानांचा. आणि किती वर्षाची परंपरा आहे या मैदानाला?
या मैदानाला कमीत कमी एक वीस वर्षाची परंपरा आहे या मैदानासाठी.
बर
आणि ही फाटीचं विशेष असं आहे की ही फाटी अंगापूरची ही सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध आहे.
बर,
ही फाटी सर्वगुण संपन्न आहे. ह्या फाटीला तुम्ही कुठे बघितलं असेल, कुठे ढाळा नाही, कुठं चढ नाही, कुठं खाडा नाही, कुठं माती नाही, अशी आदित वस्त्रांचं माहेरघर म्हणणं माहेरघर असणारी अशी फाटी आहे अंगापूरची.
म्हणजे बरेचशी आदत वासरं म्हणजे अजून त्यांची सुरुवात झाली कुठं तर करिअरला, ती कुठंतरी उजेडात येतात म्हणावं लागेल.
हा, उजेड येतात.
मैदानाची परमिशन कुठपर्यंत आले शासकीय रितसर गव्हर्नमेंटची परमिशन?
मैदानाची परमिशन फायनल झाली आहे.
हां
ते तुम्हाला यूट्यूबद्वारे तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल ग्रुपला.
बर, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमा आणि अटीनुसार होणार आहे का?
हो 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 शंभर टक्के.
बर, आता मैदानाच्या नियमाकडे वळूयात आपण. नियम कशा पद्धतीने असणार जरा बैलगाडी मालकांना सांगा. सुट्टीचे नियम किंवा निकाल रेषेचे नियम, सुट्टीचा नियम कशा पद्धतीने असणार आहे?
सुट सुट्टीचे नियम असे आहेत की खाली पाईप आहे, पट्टी, त्या पट्टीच्या पुढं वासराचा असेल, बैलाचा असेल, सुट्टी मेकरचा असेल किंवा गाडी मालकाचा असेल किंवा और आणि कोणी ते चाहते असतील, त्यांचा पाय जरी पुढं असला पट्टीच्या तरी तो निकाल कॅन्सल केला जाणार आहे.
बर हम्म बर, डायरेक्ट निकाल हा रद्द करण्यात येणार आहे.
निकाल निकाल कॅन्सल डायरेक्ट.
बर, मैदानाचा पल्ला किती फूट असणार आहे, कसं?
मैदानाचा पल्ला ह्यो नऊशे फूट पल्ला आहे.
बर
आणि फाटीची जी रुंदी आहे ही चौदा फूट रुंदी आहे.
हा
नऊ एकूण फाट्या नऊ आहेत.
नऊ फाटे.
नऊ फाट्याचं एकूण अंतर, एकूण रुंदी सेम आहे.
बर, म्हणजे पूर्ण असं कुठलीच फाटी दिसत नाही की त्यांचं अंतर कमी जास्त आहे, सर्व फाटे सेम दिसते.
हो, बरोबर आहे.
लॉबी टचचा नियम कशा पद्धतीने असणार आहे जरा सांगा बैलगाडी मालकांना कशा पद्धतीने असणार लॉबी टचचा नियम?
लॉबी टचला निकाल आहे. आता ही फाटे ह्यातनं गाडी पळते या, ह्यातनं जर वासरू पाहिलं किंवा ह्यातनं जर टांग्याचा चाक गेलं तर त्याला निकाल आहे.
हम्म बर हम्म बर,
पण वासरू जर पलीकडे गेलं किंवा टांग्याचा चाक जर पलीकडे गेलं तर त्याला निकाल नाही.
म्हणजे वासराचा पाय जर समजा या ही जे ढाळा आहे त्याच्या पलीकडे पडला आणि परत ह्याच्यामध्ये आला तर निकाल हा बाद देण्यात येईल.
हा, ह्या चरीच्या जर निकाल निकाल बाद आहे.
बर
म्हणजे लॉबी टचला निकाल आहे, लॉबी पलटून गेल्यानंतर निकाल नाही.
बर बर. मैदानाला मैदाना दिवशी खाली एका वेळेस किती लॉट थांबवू शकतात?
खाली कमीत कमी एक वेळेस दहा लॉट थांबू शकतात.
बर
दहा म्हणजे एक शंभर एक गाडी खाली थांबू शकते, अशी सोय खाली आहे, काय अडचण नाही.
बर. बजर सिस्टीम असणार आहे का?
कोणती? हा आहे बजेट सिस्टम आहे.
तरी वेळ किती असणार आहे बजर, म्हणजे खाली गाडी जाण्यास?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं.
हा,
आणि जर समजा डबल बैल पळल्यास आणि तो कमिटीच्या निदर्शनास आल्यास तर कशा पद्धतीने निकाल निकाल हा दिला जाणार आहे का?
डबल बैल पाहिला तर त्या गटातली ती गाडी कॅन्सल करून त्या गटात जी दोन नंबर गाडी उतरली त्या गाडीला निकाल दिला जाईल.
बर. मैदान हे किती वाजता सकाळी सुरू होणार आहे? आणि
मैदान बरोबर साडेआठ वाजता सकाळी चालू होईल.
मित्रांनो, अंगापूर गावचे सरपंच म्हणजे कंसे साहेब आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार, काय सांगाल मैदानाबद्दल?
नमस्कार. बरेच वर्षापासून हे अंगापूरचं मैदान हे रितसर आणि पारदर्शक होतं.
बर.
क- या मैदानात कुठलीही पार्सलिटी होत नाही.
हम्म.
मैदान हे उजेडासह सकट फायनल होते. कोणावरती अन्याय होत नाही, रितसरच होतो. निकाल पण तसेच होत्यात.
मैदानाचं जे बक्षीस स्वरूप आहे पारितोषिक ते कशा पद्धतीने असणार आहे एक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत?
अं, प्रथम बक्षीस आहे एक एकाहत्तर हजार, द्वितीय बक्षीस एकावन्न हजार, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम अकरा, स सहावं सात हजार आणि सातवे आहे ते पाच हजार.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी सातशे रुपये आहे.
आठशे रुपये असणार आहे. लॉट हे मैदानाची किती तारखेला काढली जातील?
लॉट हे अकरा तारखेला संध्याकाळी सात वाजता काढले जातील.
करेक्ट सात वाजता बैलगाडी मालकांना कळेल की कुठल्या गटात आपली गाडी पळणार आहे.
हां, सात. कुठल्या गटातला आपली गाडी आहे.
बर. मैदानात जर समजा इन केस कोणता ऍक्सिडेंट झाला किंवा बैलाला एखाद्या दुखापत झाली तर पशुवैद्यकीय अधिकारी आपल्या मैदानात असणार आहेत का?
हो, आहेत की आहे.
मैदानाच्या आसपास कुठलीही म्हणजे धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक म्हणजे विहीर, नाला, ओढा आहे का?
न- काय नाही तसं काय.
आता निक निकाल रेषेसमोर किती जागा आहे बैलाला थांबण्यासाठी?
भरपूर जागा आहे थांबण्यासाठी पुढे.
भरपूर जागा आहे.
बर.
सर्वांनी गाडी लवकर लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करावे, कारण अ, आदल्या दिवशी कुठल्याही अ, नो गाडी नोंद केली जाणार नाही.
हा बर.
आदल्या दिवशीच सर्व गा लॉट काढले जातील.
बॅरिकेटिंग किती असणार आहे दादा?
सहाशे फूट असणार आहे. हां, सुट्टीच्या इथे खालून दोन्ही बाजूला तीनशे फूट आणि वर तीनशे फूट दोन्ही बाजूला.
सहाशे फूट म्हणजे सुट्टीच्या इथं तीनशे फूट आणि बर. आता मैदाना दिवशी आदतचं मैदान म्हटलं की बरीचशी गर्दी होती. गर्दीवर आवर घालण्यासाठी निकाल रेषेच्या पुढे पंच किती असणार आहेत आपल्या गावचे?
एक आपले प्रत्येक फाटीला एक पंच आहे, असे नऊ फाटे, त्या नऊ फाटीला नऊ पंच उभं राहणार आहे.
बर. जर समजा ड्रायव्हरने एखाद्या शेपूट चावल्यास तर कमिटीचा निर्णय कशा पद्धतीने असणार आहे? आणि समजा एका बैलगाडी मालकाच्या निदर्शनास ही बाब आली की समोरच्या ड्रायव्हरनं शेपूट चावलाय तर तुमचं ऑब्जेक्शन घेण्याचं टायमिंग किती तास किती म्हणजे गट गटानंतर ऑब्जेक्शन घेऊ शकतो?
आता काय आहे, ड्रायव्हरनं बैला शिपूट चावला किंवा बैल डबल पळाला किंवा बैल तास पलटी झाला, तिचं ऑप्शन फक्त दोन गटापुरतं राहील.
बर.
दोन गट पण येस तोपर्यंत फक्त ऑप्शन घेतलं जाईल इथं, त्यानंतर ऑब्जेक्शन कोणाचंही ॲक्सेप्ट केले जाणार नाही.
हम्म. ग्राह्य धरला जाणार नाही, फक्त दोनच गटाचं.
नाही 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 दोनच फक्त गट,
बर. बजर सिस्टीम आता खाली लॉट जाताना तुम्ही म्हटले दहा संख्येनं खाली लॉट जाणार आहे, तरी बजर सिस्टीमचा टाइम किती असणार आहे?
शंभर टक्के. बजेट सिस्टीमचा टाइम फक्त पाच मिनिटं असणार आहे.
बर. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव पप्पू शेठ.
काय सांगाल ब तुम्ही स्वतः बैलगाडी मालक आहात, फाटी पाहिली कशा पद्धतीने वाटते तुम्हाला?
फाटी काय एक नंबरच आहे हो.
जरा रानाबद्दल सांगा की जरा, कारण वासरांना पाळण्यासाठी रान कशा पद्धतीने तयार केले, कारण रोलिंग वगैरे सर्व झालेलं आहे, कशा पद्धतीने रानाची तयारी कशी करण्यात आली?
अहो ही फाटी ही एक नंबरच आहे.
हा.
इथं कटनाची फाटी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे बारीक सारीक वासरांनी पाय काय अडचण होत नाही, त्यामुळं इथं पाहायला काय अडचण वासरांनी नाही.
नाही. हम्म.
आणि आदत वासरांचंही माहेरघर असल्यागत आहे.
बर. आता सध्या खडे वगैरे आहेत का मैदानामध्ये कोणत्याही प्रकार?
खडे बिडे खडं अजिबात नाही.
हा.
फाटी कुठं तुम्हाला खडाच बघायला भेटणार नाही.
हम्म. संपूर्ण म्हणजे कटनाचं रान आहे पूर्णरीत्या.
हो, कटनाचं रान आहे.
बर. काय सांगाल बैलगाडी मालकांना या मुलाखतीच्या निमित्ताने?
काय माझी एकच इच्छा आहे, बैलगाडीवाल्यांनी आपलं लवकर सहकार्य करून पावत्या नोंदून आपलं कमिटीला सहकार्य करावं, लवकर ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी.
बर. आता खालच्या साईडला म्हणजे सुट्टीच्या इथे कॅमेरा असणार आहे का?
कॅमेरा आहे की
बर. मैदानाच्या जे लाईव्ह करणार आहे ते कुठल्या चॅनल मार्फत प्रसारित केलं जाईल?
लायक आहे, पवन यादव आहेत.
बर. दोन्ही साईडला कॅमेरे असणार आहेत का?
हो, दोन्ही साईडला.
अ, या मैदानाचे झेंडा पंच कोण असणार आहेत?
झेंडा पण सोमनाथ जगदाळे आणि सुनील मोहिक,
बर. अ, समालोचन कोण करणार आहे?
समालोचक प्रताप झांजुर्णे तडावे आणि श्रीमंत निकम जाम.
हम्म. बर. तरी मैदान दादा म्हणले तसं साडेआठला सकाळी चालू करण्यात येईल.
हो,
फायनल आम्हाला किती वाजेपर्यंत पाहायला भेटेल?
फायनल काय पाच वाजेपर्यंत होणार की. बैलगाडीवाल्यांनी पण सहकार्य केलं पाहिजे.
हा.
बैलगाडीवाली पण लवकर आल्यावर फायनल लवकरच होणार.
बर. म्हणजे बैलगाडी मालकांनी तेवढं मैदानात लवकर येऊन कमिटीला तेवढं सहकार्य करावं.
बैलगाडी सहकार्य केलं पाहिजे. आणि इथं कोण संध्याकाळी लॉट काढले आणि माझी चिठ्ठी राहिली आणि मी आलो नाही आणि लेट मग असं झालं, तसं काय कोणी सांगायचं नाही.
हम्म. बर.
साडेआठला चालू होणार का तर होणार.